नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळ्याजणी? I hope की तुम्ही सगळ्याजणी खूप चांगल्या खुश असाल. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो स्पेशल आहे, कारण उद्या आहे 15 ऑगस्ट आणि माझा 15 ऑगस्टला बर्थडे असतो. कारण जे माझे सबस्क्रायबर ओल्ड आहेत त्यांना हे ऑलरेडी माहीत आहे, किंवा जे इंस्टाग्रामला मला फॉलो करतात त्यांना पण हे माहीत आहे, पण जे नवीन आहेत तर 15 ऑगस्टचं विशेष असं काही नाही. प्रत्येक बर्थडे येतो, सेलिब्रेट होतो आणि आपण आपल्या आवडीच्या गोष्टी वगैरे घेतो, गिफ्ट्स मिळतात. बट मला प्रत्येक वेळी जेव्हाही स्वातंत्र्य दिन येतो तर मला ना देवांसाठी एक विशेष त्या टाईपचं डेकोरेशन, त्या थीम बेस्ड डेकोरेशन हवं असतं. मागच्या 26 जानेवारीला, म्हणजे हे 2 वर्षापासून माझ्या डोक्यात आहे की खूप छान असं स्वातंत्र्य दिनाचं डेकोरेशन करावं, त्या थीमनुसार करावं. तर गेल्या 2 वर्षापासून माझी इच्छा होती की स्वातंत्र्य दिनाच्या थीमनुसार मी देवघरात काहीतरी नवीन करावं आणि छान अशी पूजा करावी. तर माझा उद्याचा तोच प्लॅन आहे, बट उद्या सगळी घाई होईल मला सगळं करण्यासाठी. सो म्हणून उद्या घाई करण्यापेक्षा मी आजच सगळं डेकोरेशन करणार आहे. आता तुम्ही जसं की बघू शकतात, मोठ्या मोठ्या शॉपमध्ये, मॉल्समध्ये 14 ऑगस्टला सगळी 15 ऑगस्टची थीम वगैरे डेकोरेशन होऊन जातं, तसंच आपण करणार आहोत. तर आज मी संपूर्ण देवघरात आपल्या स्वातंत्र्य दिनाची थीम करणार आहे तिरंग्यामध्ये. तर रांगोळीपासून मी सगळं काही तिरंग्यामध्ये करणार आहे. 2 वर्षापूर्वी ना माझी खूप इच्छा होती, बट तेव्हा 26 जानेवारी होता आणि माझा हात फ्रॅक्चर होता, तरीसुद्धा मी केलेला आहे. त्याचाही फोटो मी इथे स्क्रीनला लावून देईल. तर तरीसुद्धा मी केलं होतं, बट ह्यावेळेस मला खूप छान करायचं आहे. अगदी मला जसं माझ्या डोक्यात आहे सेम त्या टाईपमध्ये मी करणार आहे. तर आता हेअर वॉश केलेला आहे, मंडेला मी पूजा करू शकले. तर बर्थडेसाठी स्पेशल असं माझं काही नसतं, कारण माझी शॉपिंग जी आहे ती वर्षभर चालू असते आणि असं नाही आहे की ती शॉपिंग फक्त मी ज्वेलरीची किंवा कपड्यांची करेल. माझ्याकडे भरपूर अशा साड्या मी दर महिन्याला घेत असते, भरपूर कपडे, भरपूर नाईट ड्रेस, भरपूर नाईट वेअर, भरपूर अशा गोष्टी मी स्वतःही शॉपिंग करत असते आणि मला PR मध्ये सुद्धा मिळत असतात. तर कुठल्याही गोष्टीची काही कमी नाही आहे आपल्या स्वामींच्या कृपेने, महादेवांच्या कृपेने. तर ते सगळं भरपूर आहे. तर ते शौक मला आता शौक राहिलेले नाही आहे, त्या रेग्युलर गोष्टी झालेल्या आहेत. सो खूप शॉपिंग वगैरे, बर्थडे आहे काहीतरी स्पेशल, तर असं माझं काही नसतं. माझा प्रत्येक दिवस माझा बर्थडे आहे आणि प्रत्येक दिवशी मला हवं ते मी घेऊ शकते. सो त्यामुळे बर्थडेची स्पेशल अशी खूप मी शॉपिंग करते किंवा खूप काहीतरी वेगळं असतं असं काही नाही आहे. रेग्युलर जसं असतं तसंच असतं. फक्त मला एक प्रीमियमवालं गिफ्ट माझे हजबंड देत असतात. तर यावर्षी सुद्धा मी खूप छान गिफ्ट त्यांच्याकडून घेणार आहे. ॲक्च्युली माझं गिफ्ट अजून यायचं आहे. तर आज आणि उद्यामध्ये व्लॉग जो आहे तो मी शूट करणार आहे आणि दोघं दिवसाचा मिळून एक छान असा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आत्ता जस्ट उठलेली आहे, आंघोळ केली आणि आंघोळीनंतर ना माझ्या फेसवर खूप स्वेलिंग येते. तुम्हालाही असा प्रॉब्लेम असेल तर मला नक्की सांगा. उठल्या उठल्या कोणाच्या फेसवर खूप सारं स्वेलिंग आलेलं असतं? तर मला तर असतंच असतं. तुम्ही बऱ्याचदा बघत असाल माझ्या व्लॉगची जी सुरुवात आहे ते हेअर वॉश केल्यानंतरच असते मोस्टली.
तर मला नेहमी हा प्रॉब्लेम होतो, तुमच्यासोबतही होता का तर मला नक्की सांगा. आणि नंतर 11-12 वाजेनंतर नॉर्मल होऊन जातं सगळं. तर चला आजचा ब्लॉग सुरू करूयात. छान अशी मॉर्निंग आहे, छान असं सगळं स्टार्ट आहे. तर चला आजचा व्लॉग जो आहे तो I hope की तुम्हाला खूप आवडणार आहे आणि आवडेल तर कमेंट करायला विसरायचं नाही आहे. लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलला भरपूर असे नवीन व्हिजिटर्स पण आहेत, सबस्क्रायबर्स पण आहेत, पण काही जणी ज्या आहेत त्या व्हिडिओ बघितल्यानंतर सबस्क्राईब करायला विसरतात, तर तेवढं नक्की.
तर मैत्रिणींनो, सुरुवात करूयात व्लॉगला. तर व्लॉग इतके दिवस का आला नाही, हा व्लॉग मी आज का अपलोड करते, तर टेक्निकल इश्यूज मला जरा येत होते आणि चॅनलचे पण काही सेटिंग्स ज्या होत्या त्या मी कंप्लीट करत होते, त्यामुळे बराचसा माझा वेळ त्यात गेला. त्यात फेस्टिवल्स, माझा बर्थडे, त्यानंतर भरपूर अशा गोष्टी, घराचं साफसफाई काढलेलं आहे, माझे शूट्स बॅक टू बॅक चाललेले आहेत. सो म्हणून तर या ठिकाणी मी आता सगळं काही छान असं डेकोरेट करून घेतलेलं आहे, फुगे वगैरे लावलेले आहेत. तर मला ना तिरंग्यामध्ये बलून्स मिळत नव्हते, सो मी ब्लिंकिटवरून ते पटकन मागवले, कारण ऐनवेळी ना काही मिळत नाही. मी खूप आधीपासून शोधत होते, व्हाईट होते, ऑरेंज होते, बट ग्रीन माझ्याकडे नव्हते. आणि या माळा मी गेल्या 1-1.5 वर्षाआधीच घेऊन ठेवलेल्या, कारण माझं तेव्हापासून हे डोक्यात होतं की अशा टाईपमध्ये डेकोरेशन करायचं, थीम बेस्ड. सो त्या माळा, तोरण म्हणून एक माळ लावलेली आहे, आजूबाजू व्हाईट कलरच्या माळा लावलेल्या आहेत आणि खाली फरचं आसन ठेवलेलं आहे. त्यानंतर मग आज थीमनुसार काय करावं, तर मी विचार केला बेलाचे पानं आपण आज देवांना वाहू आणि त्यावर ऑरेंज कलरचे झेंडूचे फुलं वगैरे ठेवू. तर माझ्याकडे ना सध्या फुलं पण कमी होते, कारण मुलांना लगातार 3 ते 4 दिवस सुट्ट्या होत्या, त्यामुळे मी गेलीच नाही पंचवटीला. सो त्यामुळे पण अगदी थोड्यात थोडं का होईना थीमनुसार अगदी व्यवस्थित सगळं झालं. त्यानंतर छान असं तिरंग्याचं हे जे सत्यमेव जयते हा जो लोगो आहे तो मी मागवलेला, ते मी तिथे ठेवलं थीमसाठी. आणि त्यानंतर हे जे रांगोळी पॅचेस आहे, भरपूरशा मैत्रिणी नवीन आहेत, खूप मेसेज करता इन्स्टाला पण की हे रांगोळी पॅचेस कुठून आणलेत, तर हे आणलेले नाही आहेत, हे MDFच्या पॅचेसला मी कलर करून त्यावर मी हे मिरर्स जे आहेत ते चिटकवलेले आहेत. आणि त्यानंतर हे कॅन्डल होल्डर्स माझ्याकडे आहेत 5 ते 6 कलर्समध्ये, तर ते ठेवून खूप छान असा एक लुक येतो, ते मिरर्स खूप छान असे चमकतात. सो म्हणून मग मी अशा पद्धतीने डेकोरेशन केलं तिरंग्यामध्ये. हे पण मी 2 वर्षापूर्वी 26 जानेवारीला कलर केलेलं अशा टाईपची थीम करण्यासाठी, बट तेव्हा ते सक्सेसफुल झालं नाही, मागच्या वर्षी पण झालं नाही, सो म्हणून मग ह्या वर्षी केलं. त्यानंतर आपला तिरंगा, ज्याला सगळ्यात जास्त मान आहे आजच्या दिवशी, असंही नेहमीच आपल्या तिरंग्याचा आपण फार कौतुक उत्साहात सगळं काही 26 जानेवारी 15 ऑगस्ट करत असतो, 1 मेला असतं, तर सगळ्यात आधी महत्त्वाचं ते आहे, म्हणून तो लोगो सत्यमेव जयतेचा आणि त्यानंतर आपला तिरंगा मी तिथे ठेवलेला आहे. त्यानंतर छानशी पूजा केली तिरंग्याची, देवांची, आणि मग तुम्हाला हे क्लोजर शॉट्स मी इथे दाखवते. त्यानंतर जे डेकोरेशन केलेलं आहे ते तुम्हाला ते इथे झूम करून दाखवते. तर तिरंग्यामध्ये मी असे छानसे बलून्स लावलेले, त्यानंतर या नवीन माळा मागवलेल्या आहेत ॲमेझॉनवरून. तर या ग्रीन आणि क्रीम कलरच्या आहेत, त्याला बेल्स आहेत, खूप सुंदर दिसतात. आणि माझ्याकडे एक ओढणी होती, ती मी लावलेली आहे बॅकड्रॉप म्हणून. तर खूप छान प्रसन्न वाटत होतं. 3 ते 4 दिवस मी ते तसंच ठेवलं आणि त्यानंतर मग मी माझ्या मम्मीकडे गेलेली 4-5 दिवस, म्हणून आपल्या ब्लॉगला जरा लेटच झालं. तर आता उद्यापासनं व्लॉग जे आहे ते अगदी रेग्युलर आणि छान असे व्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा की हे काहीतरी वेगळी थीम तुम्हाला कशी वाटली आणि कसा वाटला माझा हा कॉन्सेप्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त आणि कसं वाटलं हे सगळं काही आजचं व्लॉगमध्ये केलेलं, मला नक्की नक्की सांगा. मी थोडक्यात थोडं का होईना, लेट का होईना, पण तुमच्यासोबत शेअर करते. नाही तर बऱ्याचदा असं होतं, व्लॉग मी शूट करते आणि लेट झाला, काही टेक्निकल इश्यू झाले अपलोडिंगला वगैरे, तर मी डिलीट करते. बट मला हा करायचाच होता तुमच्यासोबत शेअर. तर त्यानंतर मग मी ब्लाऊज जे आहे ते छान असं सजवायला घेतलं म्हणू शकतात तुम्ही. ब्लाऊजला मी पॅचेस लावले, कारण आता आपला आलेला आहे फेस्टिव्ह सीझन आणि माझे इतके ब्लाउजेस असतात टेलरकडे दिलेले, तर त्यांनासुद्धा वेळ नसतो बाकीच्या गोष्टी करण्यासाठी. सो म्हणून मग मी हे जे ब्लाऊज आहे याला घरच्या घरी डेकोरेट करायचं ठरवलं. तर मी अगदी स्वस्तात आणि अगदी छान असे महाराष्ट्रीयन थीम इंडिकेट करतील, महाराष्ट्रीयन लुक मला दाखवायचा आहे. ह्या माहेश्वरी, प्युअर माहेश्वरी ही साडी आहे, आपल्या ग्रुपला अवेलेबल आहे. प्युअर माहेश्वरी साड्यांची किंमत ही जवळजवळ 2800 ते 3500च्या आत असते कमीत कमी, आणि जास्तीत जास्त 4 ते 5 हजारापर्यंत पण आहेत. बट तुम्हाला अशा टाईपची प्युअर माहेश्वरी साडी अगदी लाईटवेट, हलकी फुलकी, पटकन नेसता येणारी, चापून बसणारी जर का हवी असेल तर माझ्या ग्रुपला जॉईन करा. तिथे तुम्हाला भरपूरशा कलर्स शेअर केले जातील. आणि माहेश्वरी साडीची जर का तुम्हाला आधी माहिती असेल तरच घ्या, किंवा तुम्ही संपूर्ण ती माहिती घ्या, गुगलला घ्या, यूट्यूबला घ्या. माहेश्वरी साडी जी आहे ती महागच येते, कारण ती हातमागावरची साडी असते आणि आपल्या अहिल्याबाई होळकर यांनी ती साडी जी आहे ती सगळ्यात आधी बनवलेली आहे माहेश्वरला. सो तिथून ती साडी प्रचलित आहे, म्हणून त्या साडीच्या किमती जास्तच असतात, महाग असते, कारण तशी ती असते बनवलेली. सो ह्या सुंदर अशा माहेश्वरीला अजून मराठमोळा टच देण्यासाठी इथे चंद्रकोर मी बॅक साईडला लावलेली आहे आणि पूर्ण पॅक गळा घेतलेला आहे बॅकने. आणि स्लीव्ज ज्या आहेत त्या पण अगदी म्हणजे प्रॉपर काशीबाई वगैरे ज्या वेअर करायच्या, पूर्ण फुल लेंथ नाही, पूर्ण शॉर्ट पण नाही, अशा प्रॉपर त्या लेंथमध्ये घेऊन तेथे मी नथ लावलेले आहेत, नथचे पॅच. तर हे पॅचेस ना शिवून घेण्यापेक्षा हे चिटकवलेले बेटर असतं आणि चिटकवल्यानंतर अगदी छान अशी फिनिशिंग येते. तर हे नथ आणि हे जे चंद्रकोरचे पॅचेस आहेत हे मी मीशोवरून मागवलेले, बट आता ते अवेलेबल नाही आहे, आउट ऑफ स्टॉक झालेले आहेत. सो नथचं जर मला मिळालं लिंक तर मी तुम्हाला देईल, बट चंद्रकोर जे आहे ते आउट ऑफ स्टॉक आहे. तुम्ही कुठूनही घेऊ शकता, जिथे हे वर्क रिलेटेड लटकन वगैरे जिथे काही लेस बॉर्डर्स वगैरे मिळत असतील साडीच्या त्या शॉपमध्ये सुद्धा मिळू शकतात. बट हे खूप युनिक होते, मला नाही वाटत हे इतकं इझिली मिळेल.
सो चंद्रकोर जे आहे ते छान असं बॅक साईडला मी लावून बघते कसं वाटतं सगळं काही ठेवून वगैरे, आणि नंतर मी स्लीव्जला पण कशा पद्धतीने लावायचं ते पण बघते. तर अशा पद्धतीने लावून वगैरे घ्या, सगळ्यात आधी अंदाज घ्या कसं दिसतंय लावल्यानंतर, तुम्हाला कुठे लावायचं आहे प्रॉपरली पॅच तिथं मार्क करून घ्या. मला या सगळ्या गोष्टींची खूप प्रॅक्टिस आहे म्हणून मी मार्किंग वगैरेच्या भानगडीत पडत नाही. मी अशाच पद्धतीने लावत असते, अगदी अंदाजे हे सगळं करत असते आणि अगदी परफेक्टली ते होत असतं. सो त्यामुळे मग इकडे स्लीव्जवर वगैरे ठेवून सगळा अंदाज घेतला, सगळं लावून बघितलं कसं दिसतंय काय. आणि त्यानंतर मग फॅब्रिक ग्लू जो आहे, ॲक्रॅलिकचा जो फॅब्रिक ग्लू मिळतो तो मी जवळजवळ 5वी 6वीत असल्यापासून यूज करते. हे असे कामं करण्यासाठी मला खूप आवडतं, वेगवेगळ्या ड्रेसेसला वर्क करण्यासाठी. हे मी आत्तापासून नाही करते, मी 5वी 6वीत होती तेव्हापासून मी हे सगळं करते. मण्यांनी माळ बनवणं, ब्रेसलेट बनवणं, अँकलेट बनवणं, ब्लाऊज डेकोरेट करणं, ड्रेसेस टॉप्स डेकोरेट करणं, तर हा मी तेव्हापासून यूज करते. तेव्हा तर तो न्यूली लॉन्च असेल, तर त्याने मग अगदी छान असं स्टिक होऊन जातं. आणि जे साईडने जर का तुम्हाला थोडं थोडं व्हाईटिश क्रीम जरी दिसत असेल तेही वाळल्यानंतर अगदी पाण्याप्रमाणे आहे ट्रान्सपरंट, तेही सगळं वाळल्यानंतर अगदी इनविजिबल होतं. सो म्हणून हे ॲक्रॅलिक ग्लू मी घेतलेलं आहे आणि ते सगळं आता छानसं पेस्ट करून तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यात सोपं ना, तुम्ही बोटाने जर का ते लावाल ना तर सगळीकडे एकसारखं आणि छान पसरेल. तर मी पण तेच ट्राय करणार आहे. बोटाने लावल्याने खूप परफेक्टली ते शेपमध्ये आपल्याला लावता येतं आणि अगदी परफेक्ट क्वांटिटी, खूप जास्त क्रीमही नाही लावायचे जेणेकरून ते प्रेस केल्यानंतर सगळं आजूबाजूने बाहेर निघतं. सो त्यामुळे असं अगदी कमी अमाऊंटमध्ये छान असं लावून घ्यायचं आहे तुम्हाला. आणि सोबत एक कपडा ठेवायचा आहे तुम्हाला, पुन्हा पुन्हा जर का हात बोटं पुसावे लागतील कारण ते खूपच स्टिकी असतं. सो त्यामुळे अशा पद्धतीने मी सगळीकडे स्प्रेड करून छान अशी ही चंद्रकोर लावून घेतलेली आहे. मी या फेस्टिव्ह सीझनसाठी भरपूरशा गोष्टी करते आहे, भरपूर काही सगळं चाललेलं आहे माझं व्हिडिओसाठीचं, सगळं काही तुम्हाला बघायला मिळेल हळूहळू, फक्त थोडा वेळ द्या मला. तर ब्लाउजेस डेकोरेट करणं पण माझं चाललेलं आहे आणि हे ब्लाऊज प्रॉपर डेकोरेट करताना अजून याचं भरपूरसं काम राहिलेलं आहे. ते प्रॉपर डेकोरेट करण्याचा जो व्हिडिओ आहे तो माझ्या निक स्टाईल या स्टायलिंग चॅनलला येईल, जेणेकरून तिथं तुम्हाला पूर्ण आणि कसं काय मी केलेलं आहे ते बघायला मिळेल. तर पूर्ण मी तिथे दाखवणार आहे इन डिटेल. अजून मला लक्ष्मी कॉईन्स वगैरे लावायचे आहेत, जे ऑलरेडी मी आधी 2-3 ब्लाऊज तसे डिझाईन पण केलेले आहेत. तर लक्ष्मी कॉईन्स लावल्याने अजूनच एक सुंदर असा मराठमोळा लुक माझ्या या ब्लाऊजला येईल आणि ह्या प्युअर माहेश्वरी साडीमध्ये 4 चांद लागतील आणि मला ते लावायचे आहेत. तर गणपतीत असेल कधीतरी मी ही वेअर करेल, सो त्यामुळे या फेस्टिव्ह सीझनसाठी या सगळ्या गोष्टी आधीच रेडी करून ठेवते. तर बघू शकतात अगदी छान आणि प्रॉपर वेमध्ये चिटकलेलं आहे, अगदी एक्स्ट्राचं क्रीम वगैरे काही बाहेर आलेलं नाही आहे. तुम्ही अगदी थोड्या आणि व्यवस्थित प्रमाणात जर का लावलं तर खूप छान दिसतं.
तर हा चंद्रकोर आणि नथ हा कॉम्बो मला खूप आवडला, स्पेशली रेड कलरवर ते गोल्डन कटदानावाला वर्कचे पॅचेस. त्यानंतर तो मराठमोळा साज मी वेअर करेल, छान अशी साडी माझी माहेश्वरी, तर खूप सुंदर लुक दिसेल. इंस्टाग्रामला फॉलो करून ठेवा, सगळं काही तुम्हाला बघायचं असेल अपकमिंग शूट सगळं काही, तर त्यासाठी इंस्टाग्रामला फॉलो करायला नक्की विसरायचं नाही आहे. आणि भरपूरशा मैत्रिणी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, तर त्या नवीन ज्या मैत्रिणी व्हिजिटर्स तुम्ही म्हणू शकतात, तर त्यांना बरेचसे व्हिडिओ त्यांनी अजून आपल्या चॅनलवरचे बघितलेले नाही आहे. मग त्या काहीतरी जो व्हिडिओ बघतात त्यातला पूजा साहित्य रिलेटेड विचारतात. तर भरपूरसे पूजा साहित्याचे व्हिडिओ केलेले आहेत, रांगोळी पॅचेसचे केलेले आहेत. सगळे तुम्ही व्हिडिओज एकदा आपल्या चॅनलवर चेक करा आणि त्या त्या व्हिडिओखाली त्या त्या वस्तूंचे सगळ्या काही लिंक्स पण मी देऊन टाकते. तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवरचे सगळेच व्हिडिओ तुम्ही बघा. सगळे व्हिडिओ खूप हेल्पफुल आणि बेनिफिशियल असणार आहेत पूजेसाठी, तुमच्या डे टू डे लाईफसाठी. तर आता मी इथे नथ चिकटवते आणि तुम्ही बघू शकता तशा पद्धतीने मी इथे नथ चिटकवणार आहे. तिथेसुद्धा अगदी कमीत कमी क्रीम वापरून आपल्याला छान असं पेस्ट करायचं आहे, जेणेकरून क्रीम बाहेर येणार नाही आणि व्यवस्थित दिसेल, फिनिशिंग पण येईल. तर आता हा स्लीव्हचा पार्ट आहे, इथे मी पॅचला संपूर्ण ते ग्लू लावून झालेलं आहे. तर स्लीव्ज ना आत हे जे क्रीम आहे ते पटकन शिरतं मटेरियलमधून, तर आतून मी हात लावून व्यवस्थित ते प्रेस करणार आहे, कारण असंच जर का मी प्रेस केलं तर खाली पण ते चिटकेल आणि ते स्लीव चिटकू शकतात. सो म्हणून खालून मी असा हात लावलेला आहे आणि वरून त्या रुमालाने छान असं पेस्ट करून घेणार आहे, जेणेकरून जे एक्स्ट्रा क्रीम वगैरे जर लागलेलं असेल ते पण सोक होऊन जाईल आणि अगदी परफेक्टली अगदी बारीक बारीक जे कॉर्नर्स दिसत आहेत त्या नथच्या खाली लटकन्स वगैरे, ते बारीक बारीक कॉर्नरसुद्धा अगदी व्यवस्थित पेस्ट झाले पाहिजे. तर अशी काळजी तुम्हाला घ्यायची आहे ते पेस्ट करताना. आणि त्यानंतर तुम्हाला हात वगैरे सगळं व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे, कारण तुमचं जे फॅब्रिक आहे साडीचं, ब्लाऊजचं म्हणा, तुम्ही साडीवर पण हे करू शकतात, तर ते फॅब्रिक खराब व्हायला नको याची काळजी घ्या, कारण हा ग्लू ट्रान्सपरंट जरी असला पण तो लागल्यानंतर तिथलं जे मटेरियल आहे ते थोडं मळलेलं वाटतं, घाण होतं. सो त्यामुळे त्यानंतर हा दुसरा, मग मी हे दोघं जे नथचे पॅचेस आहेत ते अगदी असे समोरासमोर ठेवून मी बघितलेले आहेत, तर तशा पद्धतीनेच मी चिटकवणार आहे. तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही चिटकवू शकतात, तर मी अशा पद्धतीने चिटकवणार आहे. खूप सुंदर वाटतात. आणि आता ब्लाऊजचे जे वर्कचे रेट आहेत खूप वाढलेले आहेत. मी आजपर्यंत भरपूरसे ब्लाउजेस वर्क केले, स्टिच केले, तर वर्कचे आता जवळजवळ 4000 झालेले आहेत. जेव्हा मी वर्कचं फर्स्ट ब्लाऊज स्टिच केलेलं तेव्हा 2800 रुपये दिलेले आणि स्टिचिंग वेगळी. तर आता जे आहे ब्लाऊजचे रेट वर्क करण्याचे खूप वाढलेले आहेत. माझे जेही काही आता रिसेंट खूप हेवी वर्कवाले ब्लाऊज आहेत सगळे 5-5.5 हजारात वर्क करून दिलेले आहेत.
आणि माहेश्वरी साडी जितकी सिम्पल, सॉफ्ट, सुंदर, अगदी म्हणजे खूप सिम्पल आणि सोबर असते ना, तर तिला मला असं मिनिमल वर्क हवं होतं. आणि ह्याच वर्कचे माझ्या टेलरने खूप जास्त रेट सांगितलेला, जवळजवळ 2800 ते 3500 रुपये रेट इतक्याशा वर्कचे ते सांगत होते. कितीही केलं त्यांचीही मेहनत आहे, हाताने वर्क करावं लागतं, पूर्ण ते फॅब्रिक त्या खाटेवर बांधावं लागतं आणि मग ते वर्क केलं जातं, म्हणून कदाचित रेट असावा. पण जर का तुम्हाला हा इतके पैसे द्यायचे नसतील तर कमीत कमी बजेट असेल तुमचा तर हा बेस्ट ऑप्शन आहे, खूप छान ऑप्शन आहे. अगदी म्हणजे हेवी ब्लाऊज तुम्ही घरच्या घरी रेडी करू शकतात. आणि मला तुम्हाला तेच दाखवायचं होतं की कशा पद्धतीने तुम्ही हेवी ब्लाउजेस रेडी करू शकतात घरच्या घरी, तेही अगदी अफोर्डेबल किमतीत. तर म्हटलं चला आता हा व्हिडिओ आणि त्याला हा व्हिडिओ अटॅच करूयात आणि याचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ, ते कॉईन वगैरे लावल्यानंतर संपूर्ण हेवी ब्लाऊज कसा क्रिएट करतात त्याचा व्हिडिओ निक स्टाईल्स या चॅनलला येईल, तर तोही नक्की बघा, आवर्जून बघा, खूप हेल्पफुल असेल. कारण वर्कला खूप पैसे जातात, भरपूरशा लेडीज असतील. जर तुमचा अनुभव असेल की वर्कचे खूप जास्त पैसे घेतात तर प्लीज कमेंट करा आणि मला सांगा की तुमच्याकडे रेट काय आहे वर्कचा. आमच्याकडे तर खूप रेट आहे. सो आणि माहेश्वरी साडीची जी सिम्प्लिसिटी आहे ती मला टिकवून ठेवायची होती, म्हणून अगदी मिनिमल वर्क हवं होतं आणि इतक्याशा वर्कचे इतके पैसे देणं मला तर काही आवडत नव्हतं. सो म्हणून असा बेस्टेस्ट ऑप्शन मी शोधलेला आहे आणि बघू शकतात आपलं फायनल पॅच चिटकवल्यानंतरचा लुक, अजून वेअर केल्यावर जे काही दिसणार आहे. आणि रेड साडी मला खूप आवडते आणि माझ्यावरती खूप सूटही होतं आहे. मला सगळेजण रेड साडीवर खूप कॉम्प्लिमेंट देतात की तू रेड वेअर करत जा, खूप छान दिसतं. तर अशा पद्धतीने आहे फायनल लुक आणि वेअर केल्यावर कशी दिसते तर त्यासाठी तुम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करायचं आहे. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि तुम्ही मस्त छान असे ब्लाऊजचे क्लोजर लुक जे आहे ते एन्जॉय करा.
If I drown, would you pull me back to you? If I drown in your poison.